नमस्कार मंडळी, मी वैभव देशपांडे आणि तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर. आज आपण धुळे पोलीस भरती ग्राउंडचा कट ऑफ बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. चला तर मग कुठलाही वेळ वाया न घालवता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. सर्व सरळ सेवा स्पर्धा परीक्षांकरिता आपण एक पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम सुरू केला आहे. विद्यार्थी मित्रांनो, यात आपल्याला काय काय भेटणार आहे आता आपण याची माहिती घेऊयात. यात आपल्याला स्पर्धा परीक्षेसाठी लागणाऱ्या सर्व विषयाच्या ई नोट्स भेटतील. एकूण साठ विषय असेल यात आणि हजार पेजेसच्या नोट्स असतील. त्यानंतर पुढे डेली स्टडी टार्गेट दिले जातील. पहिल्या पंचेचाळीस दिवसात मराठी आणि इंग्लिश कव्हर केलं जाईल आणि पुढील पंचेचाळीस दिवसात जी के रिजनिंग आणि मॅथ कव्हर केले जाईल आणि शेवटचे दहा दिवस हे प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी असतील. त्यानंतर पुढे दर रविवारी झालेल्या सिलेबसवर टेस्ट घेतला जाईल आणि ॲनालिसिस केलं जाईल की तुमचं कुठे चुकतं आहे आणि तुमच्यात कुठे कमी आहे. त्यानंतर पुढे अगदी सुरुवातीपासून मार्गदर्शन केले जाईल, जसे की पुस्तक कोणतं निवडायचं, टेस्ट सिरीज कोणती निवडायची याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन केले जाईल. त्यानंतर पुढील वैशिष्ट्य, जर तुम्हाला एखादा विषय अवघड जात असेल तर त्याचा स्टडी नेमका कुठून करायचा, कोणतं यूट्यूब चॅनल फॉलो करायचं, कोणत्या नोट्स फॉलो करायच्या याबद्दल रेफरन्स दिला जाईल. तर अशा प्रकारे हा आपला पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम असेल. त्याची फीस असेल विद्यार्थी मित्रांनो पाचशे एक रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला याबद्दल अधिक माहिती घ्यायची असेल तर तुम्ही या नंबरवर संपर्क करू शकता, अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदतीस यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉल. बघा विद्यार्थी मित्रांनो, हा आहे धुळे पोलीस भरती ग्राउंडचा कट ऑफ चार्ट. आता आपण वन बाय वन सर्व कॅटेगरीचे कट ऑफ बघूयात. आणि विद्यार्थी मित्रांनो, प्रथम समजून घ्या की पोलीस भरतीचे ग्राउंड हे पन्नास मार्काचे असते, त्यामुळे हा कट ऑफ पन्नासपैकी असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, खुल्या प्रवर्गाचा कट ऑफ आहे एक्केचाळीस मार्क, त्यानंतर व्हीजेचा कट ऑफ आहे अडतीस मार्क, त्यानंतर पुढे महिला जनरल कॅटेगरीचा कट ऑफ आहे सदतीस, एन टी डी या कॅटेगरीचा कट ऑफ आहे चौतीस मार्क, नंतर पुढे होमगार्डचा कट ऑफ आहे तेहतीस मार्कावर, त्यानंतर पुढे प्रकल्पग्रस्त या कॅटेगरीचा कट ऑफ आहे बत्तीस मार्कावर, त्यानंतर पोलीस पाल्याचा कट ऑफ आहे बत्तीस मार्कावर. त्यानंतर पुढील category E W S, E W एसचा cut off आहे विद्यार्थी मित्रांनो बत्तीस मार्कावर. त्यानंतर अनुसूचित जमाती म्हणजेच एस टीचा कट ऑफ आहे विद्यार्थी मित्रांनो तीस मार्कावर आणि अनुसूचित जाती म्हणजेच एस सीचा कट ऑफ आहे अठ्ठावीस मार्कावर. पुढील category S B C, S B सीचा कट ऑफ आहे अठ्ठावीस मार्कावर. एस ई बी सी यांचा कट ऑफ आहे अठ्ठावीस मार्कावर. त्यानंतर पुढे खेळाडूचा कट ऑफ आहे सव्वीस मार्कावर. त्यानंतर माजी सैनिक खुला प्रवर्ग यांचा कट ऑफ आहे सव्वीसवर. त्यानंतर अनुसूचित जाती महिला यांचा कट ऑफ आहे सव्वीस. त्यानंतर पुढील कॅटेगरी अनुसूचित जमाती महिला यांचा कट ऑफ आहे सव्वीस मार्कावर. आणि सर्वात शेवटचे एन टी सी यांचा कट ऑफ आहे पंचवीस मार्कावर आणि ओ बी सी इमावा म्हणजे ओ बी सीचा कट ऑफ आहे पंचवीस मार्कावर. अशा प्रकारे हा धुळे पोलीस भरतीचा कट ऑफ आहे विद्यार्थी मित्रांनो. मी असेच वन बाय वन प्रत्येक जिल्ह्याचे कट ऑफ तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलसोबत राहा आणि आमचा टेलिग्राम ग्रुप जॉईन करायला विसरू नका. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही जॉईन होऊ शकता. आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.